नमस्कार, मी शामराव mokashi. प्रत्येकानं हा व्हिडिओ प्रत्येक वाहन मालकानं जरूर ऐकायचा. पूर्ण व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा आणि त्याच्याखाली कमेंट बी करा. आपणाला RTOवाले एवढे त्रास देतात सर्वसामान्यांना की तिथं लाच खाल्ल्याशिवाय काहीसुद्धा चालत नाही. आता आपण एक विषय प्रत्येकानं हाताळायचा आहे, प्रत्येकाचं वाहन पासिंग करायचं असतं. वाहन हे ऑनलाईन पासिंग झालेलं आहे आणि ह्यांची पेपरलेस सेवेनंच ते फिटनेस मिळतं. आणि इथं मोठा घोळ आहे की आपण स्वतः ऑनलाईननं आपल्या वाहनाची पासिंग तुम्ही एक महिना अगोदर करू शकता, 1.5 महिना अगोदर करू शकता, तारीख तुम्हाला तीच मिळते. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. ऑनलाईन करायची, अपॉइंटमेंट घ्यायची, आपल्या वाहनाचे सगळे पेपर अपडेट करायचे, अपडेट पेपर सगळे गाडी बिडी ठाक ठीक करून ज्या दिवशी आपणाला अपॉइंटमेंट दिलेली आहे त्या दिवशी त्या ट्रॅकवरती पासिंगसाठी जायचं. आणि जे अपॉइंटमेंटचं ते लेटर आहे, पासिंगची फी भरलेली पावती आहे, आणखीन तुमचं गाडीचे सगळे पेपर ह्यांच्या छायांकित प्रतीचा एक बंच करायचा आणि चेसी नंबर तिथं काढायचा आपल्या गाडीचा. आपल्यापाशी पेन्शनच ठेवायची. काही तिथं त्या ट्रॅकवरती ह्यांची ती गुंडा लोकं असतात, तिथं ह्यांचीच असतात हे लोकं बरं का. आणि आपल्या आपणच त्या कागदावरती चेसी नंबर काढायचा. आणि आपली जर काय रिप्लेस पट्टी वगैरे असेल, तुम्ही बाहेर कुठं बी लावू शकता. ते तिथं जरी म्हणले ना की हिथलीच लावा पट्टी आणि तिथलीच लावा, तर 100 नंबरला डायरेक्ट फोन करायचा, 100 नंबरला, की आम्ही इथं ह्या ट्रॅकवर पासिंगला आलो आणि इथं आमच्याकडे जबरदस्तीनं ह्या पट्ट्या लावा बोलतायत. पण पट्टी तुम्ही लावून जायचं आहे. बाहेर बाजारात कुठं बी तुम्हाला 50-100लाच ही रिप्लेस पट्टी मिळते, QR कोडवाली पट्टी असते. आणि ह्याने ते बाजार मांडलेला आहे RTOवाल्यांना, तो बाजार हवा असतो. प्रत्येकानं आपल्या पासिंगला वाहन जाताना आपला एक पेन खिशात ठेवा सही करायसाठी, कशाला दुसऱ्याला कोणाला मागायला पाहिजे. आणि एक पेन्सिल ठेवा की तुम्ही चेसी पिन ट्रेस करू शकता, त्याच कागदावरती करायचं. म्हणजे जे आपणाला पासिंगसाठी अपॉइंटमेंट वगैरे हे दिलेले आहे त्याच्यावरतीच करायचे आहेत. जर गाडीवर कुठला गुन्हा असेल किंवा काय असेल तर आपली रसीटच फाटत नाही. पण पेपर सगळे अपडेट पाहिजेत, तुमच्या बाटला पासिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत. आणि आपली गाडी ठाकठीक हवी आहे. तिथं मग ट्रॅकवरती पासिंगला गेलं की पहिल्यांदा पासिंग करणारा कोण अधिकारी आहे त्याची नेमप्लेट असते, नेमप्लेट बघायची त्याची पहिल्यांदा. त्या साहेबाचं नाव ध्यानात ठेवायचं. ध्यानात ठेवायचं काय, कागदावरच आपल्या हातावर बितावर लिहून घ्यायचं, कागदावरच लिहून घ्यायचं त्याचं नाव, टायमिंग लिहायचं, तारीख लिहायची, आज आपली गाडी इथं पासिंग झालेली आहे. आणि गाडी पासिंग झाली की कॅमेऱ्यात कैद केली की तो साहेब सही करतो आणि पेपर घेतो. आणि त्या साहेबाची जबाबदारी आहे 48 तासात ते फिटनेस ऑनलाईनला जुडलंच पाहिजे, त्यांना जोडायचं आहे. पण तुमचे काही गाडीचा फॉल्ट असेल, गाडी ब्लॉक वगैरे असेल तर फिटनेस जुडत नाही, हेही प्रत्येकाने लक्षात ठेवा.
म्हणजे आपल्या गाडीवर कुठली केस नाही किंवा आपली गाडी ब्लॉक नाही, ब्लॉक असेल तर पावतीच फाटत नाही, पण कुठली केस बीस असेल किंवा तुमचा बाटला पासिंग जरी नसेल, बाटला पासिंग नसेल तरी तुमची ती गाडीचं फिटनेस जुळत नाही, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. वाहनाचे आपल्या पेपर अपडेट पाहिजेत. तुम्ही एक महिनासुद्धा वाहन पासिंग करू शकता. ऑनलाईननं अपॉइंटमेंट घ्या, फी भरा आणि पासिंगच्या टायमाला सगळं अपडेट करून जावा. रिप्लेस पट्टी तुम्ही बाहेर कुठंही लावू शकता, ट्रॅकवरती लावायची गरजच नाही. तिथं जर म्हणले हे चालत नाही, ते चालत नाही, 100 नंबरला फोन करायचं. तिथं कोण तुम्हाला दादागिरी करतायत आणि बोलतात, पोलिसांना पकडून द्यायचं, कुणीसुद्धा घाबरायचं नाही. रिक्षावाल्यांच्यामुळं घोळ होतोय. आणि आज तिथं ट्रॅकवर कोण आहे तो? रिक्षा संघटनेचे लोक असतात लावायला तिथं, तिथं काय बाहेरचे कोण नसतो, लोक नसतात. त्या मीटर पासिंगच्या सुद्धा सुद्धा संघटनांचेच लोक असतात हो. एक दिवसांची नावं बी सांगणार आहे मी, कोण कोण कुठल्या कुठल्या ठिकाणी यायचे. आणि गोरगरिबांना हीच लोकं लुटत असतात. लई ह्यांची साहेबाची दोस्ती आहे का? तर साहेबाची नोकरी जाऊन द्या. प्रत्येकानं पासिंगला गेलं की तिथं पहिल्यांदा त्या साहेबाचं नाव काय आहे बघायचं आणि मग गाडी तुमची पास झाली की तो पेपर घेतो. साहेबाकडे पेपर द्यायचे असतात. जर तुमची गाडी पासिंग नसेल, झाली नाही, काय फॉल्ट असेल तर तुम्हाला लिहून देतो, हे हे करून या. पण आता ह्याच्या संगणकाच्या प्रोग्रॅममध्ये असा प्रश्न झाल्यामुळं पुन्हा तुम्हाला जर ते रिपेअरिंग करून यायचं म्हटलं तर पुन्हा तुम्हाला फी भरावी लागते, हे लक्षात ठेवा. त्या फीत आता होत नाही. म्हणजे एक वेळ जर तुमची गाडी रिजेक्ट झाली, आता तुमचा समज काय झाला आहे माहिती आहे का, तो आमचा गुरु असला आणि हे असला की आमचं पासिंग झालं. फक्त 700 रुपयाचंच रिक्षा पासिंग होते, हे लक्षात ठेवायचं. प्रत्येक रिक्षावाल्याची जबाबदारी आहे स्वतःचं काम स्वतः करायचं. तुम्हाला ऑनलाईन करण्यासाठी मोबाईलवरनं करू शकता, त्याची बाहेर प्रिंटआउट करू. आणि जर जमलंच नाही तर प्रत्येक RTOच्या ठिकाणी सायबर कॅफेमध्ये गेला तरी अपॉइंटमेंट घेऊन जातात, 50 रुपये त्याला द्यायचे. त्या RTOच्या समोर तसे कॅम्प्युटर घेऊनच बसलेले असतात. 50 रुपये देऊन तुला भरून द्यायचे असलं दे माझी अपॉइंटमेंट घेऊन. काय ती फीची पावती एक असते, आणखीन तुमचे हे असते अपॉइंटमेंटचं लेटर, 2 कॉप्या तर देतो. आणि बाकी सगळं मग तुम्ही बाहेरनंच इन्शुरन्स वगैरे हे सगळं करून घ्या. संपलं असेल तर तुमचे पेपर अपडेट असले तरी पासिंग करणार, गाडीचे कलर, डागडुगी ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघायच्या आहेत. तो अधिकारी पास करणार आणि 48 तासात वाहनाचं फिटनेस हे जोडलं जातं, जोडावंच लागतं. ऑनलाईन प्रक्रिया आहे. जर त्यानं 48 तासात जोडलं नाही तर आपल्याच मोबाईलवरनं मुख्यमंत्र्यांना मेल करायची, उपमुख्यमंत्र्यांना मेल करायची, परिवहन सचिवांना करा, परिवहन आयुक्तांना करा, ज्यांना मेल करायचे आहेत त्यांना करा आणि ह्यांची तक्रार करायची. ह्या तारखेला माझी ह्या पॉईंटला गाडी पासिंग झाली, 48 तास झाले, 50 तास झाले, 60 तास झाले, 4 दिवस झालं, माझी RTO अधिकाऱ्यांनी गाडी ऑनलाईनला पासिंग झाली म्हणून सर्टिफिकेट जोडलेलं नाही. अधिकाऱ्याचं नाव लिहायचं तिथं, कुठला RTOचा तो अधिकारी आहे हे बी लिहायचं, तुमचा गाडी नंबर लिहायचा आणि माझं हे फिटनेस जोडलेलं नाही ह्याच्यावरती निलंबनाची कारवाई करा हे लिहायचं आणि मेल करायचा धडाडा सगळ्यांना, मुख्यमंत्र्यांना करा, उपमुख्यमंत्र्यांना करा, परिवहन आयुक्तांना करा. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि फिटनेसचा तर एवढा मोठा घोटाळा आहे ना, त्या दहिसर RTOला तेवढा मोठा घोटाळा आहे ना, त्या समोरच्या झोपड्यात फिटनेस मिळते. कसं काय इन्स्पेक्टरने तिथं शिक्के ठेवलेत, प्रिंटआउट कशा काढून देतात? पेपरलेस काम आहे पासिंगचं, ऑनलाईनच फिटनेस काढून घ्यायचं, ज्याला कोणाला काढायचं आहे त्यांनी बाहेर जाऊन. RTOमध्ये मागायचं नाही, साहेबाचा शिक्का बिक्का काही नसतो फिटनेसवरती. आता हे पैसे खाण्यासाठी हे घेतात, 1500-1500 रुपये रिक्षाचे पासिंगचे घेतात. काही नाही, रिक्षावरून कोणी घेऊ नका, 600 रुपये फी आहे, 50 रुपये भरायचे द्यायचे आणि जायचं तिकडे ट्रॅकवरती, तुम्हाला कधी बोलावलं आहे तिकडं. आणि पुन्हा ऑनलाईन फिटनेस काढून घ्यायचं, नाहीतर तुम्हाला फिटनेस जुडलेलं दिसतं. यम परिवहन ॲपवरती आपल्या गाडीचं स्टेटस टाकलं की दिसतं, आपले पेपर सगळे दिसतात. फिटनेस ऑनलाईननं तुम्ही काढू शकता, गाडी नंबर टाकायचा, तुमचा OTP येतो आणि ते डाउनलोड करून घ्यायचं फिटनेस. डिजी लॉकरमध्ये करून घ्यायचं, डिजी लॉकरचे पेपर दाखवायचे, ई पेपर आहेत ते. डिजी लॉकर प्रत्येकानं आपापल्या मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड करून घ्या, पेपरलेस काम आहे. रिक्षावाल्यांसुद्धा म्हणाय ना आमचा गुरु आहे ह्यो आहे तो आहे. तुमचे पैसे वाचवायचे आहेत, वाहतूक व्यवस्था सुधारली पाहिजे आणि प्रत्येक वाहन मालकाची जबाबदारी आहे. हा व्हिडिओ शेअर करून टाकायचा. व्हिडिओ जरा मोठा आहे, असून द्या, मूचवाल्यांचे व्हिडिओ तुम्ही बघत राहा, ह्यांची आपणाला चांगलीची करायची. आता त्यांची चौकशीला सगळे आदेश येत असतात. अहो काय ते बिन टेस्ट घेतासुद्धा ते लायसन करतायत, पैसे खातात हो हे. एक इन्स्पेक्टर 70,000च्या पुढे घेऊन जातो, पासिंगच्या ठिकाणी तर लय घोळ असतोय. <coughs> जोपर्यंत त्यांची खाजगी लोक आहेत ना, त्यांच्याकडे पैसे जमा झाल्याशिवाय फिटनेस जोडत नाहीत, द्यायचंच नाही कुणाला आता फिटनेस पासिंगचे पैसे. आणि जर तिथं ते साहेब जरी हे करायला लागले, ते तिथं नाटक करायला लागले, तर व्हिडिओ बनवायचा सगळ्यांनी तिथं. काय रिक्षावाल्यांसुद्धा भ्यायचं काय नाही, रिक्षावाल्यांच्यामुळे तर त्या RTOवाल्यांचं लय फावलं या ह्यांचे गुरुन हे. रिक्षावाल्यांनीसुद्धा दमदार राहिलं पाहिजे, आपला तिथं व्हिडिओच बनवायचा सरळ. सार्वजनिक ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बनवू शकता आणि तो सगळीकडे शेअर करून टाकायचा, बोंबाबोंब करून टाकायची सगळी. त्याशिवाय त्यांची नक्षा उतरणार नाही, ह्यांचा नक्षाच उतरायचा आहे. लय लाच खातात हे RTOवाले. त्याच्यामुळं फिटनेससाठी कुणीही पैसे द्यायचेच नाहीत, ऑनलाईन पासिंग करायचं आहे शासनाच्या फीमध्येच. बघतील ते शूटिंग करायला ते करतील, अधिकारी घेतील कॅमेरा हातात आणि करतील. आणि फिटनेस कोणीही मागायचं नाही, ऑनलाईननं प्रत्येकानं काढून घ्यायची काही गरज नाही. त्याच्यावर सही नसतेच. आता ज्या अधिकाऱ्यानं गाडीचं पासिंग केलं त्याची डेट असते, त्याचं नाव असतं, त्याचा हुद्दा असतो, गाडी नंबर असतो, फिटनेस कधीपर्यंत पास केले. आणि त्या अधिकाऱ्यानं 48 तासात जर नाही फिटनेस जोडलं तुमचं, प्रत्येकानं धनाधन ह्या मेल करायच्या आहेत. होऊन द्यात, जाऊन द्यात, सस्पेंड होऊन द्यात, काय व्हायची ती. गोरगरिबांना हेच लोक लुटत आहेत आणि गोरगरीब गप बसतंय म्हणून आता गोरगरिबांनाच गप बसायचं नाही. गोरगरिबांनाच मेल करायला शिकायच्या. मोबाईलवरनं मेल करता येतात. आबा परिवहन आयुक्तांचे मेल करायचे, मुख्यमंत्र्यांनी करायचे. आणि तुम्ही म्हणतील आता ह्यांचे मेल कसे मिळायचे? गुगल सर्च केले की सगळ्यांच्या मेल मिळतात. तो सगळ्यांच्या मेल मिळतात. गुगल सर्च करायचं, परिवहन आयुक्त टाकलं की परिवहन आयुक्त मेल येत. असं काही नाही, तिथं मेल करता येते. एवढं काय आता ह्या तंत्रज्ञानाच्या जोरावर तक्रारी करायच्या आहेत. झोप तुम्ही तक्रार करत नाही सा म्हणून तर ते हे बोलतात ना. अधिकारीसुद्धा बिंदास म्हणतात, अधिकारीसुद्धा म्हणतात, तुम्ही जर म्हणला ना मुख्यमंत्र्याला मी मेल केली, ते म्हणतात काय माहिती आहे का, मुख्यमंत्री आमचं काय करणार आहेत, आम्हाला ते सस्पेंड करू शकत नाहीत. पण सर्वसामान्य माणसं तुम्हाला सस्पेंड करू शकतात. पाठपुरावा करायचा, ह्यांचे प्रूफ जमा करायचे. ते सरळ म्हणतात मुख्यमंत्री काय करणार आहेत, आमची फार तर गडचिरोलीला बदली करतील, ह्याच्या पलीकडे आमचं काही करू शकत नाहीत, सस्पेंड करू शकत नाहीत. पण हे कायदेशीर प्रूफ आपण पकडायचे आहेत आणि ह्यांना सस्पेंड करायचं आहे. आणि त्याशिवाय हे अधिकारी सुधरत नाहीत आणि कुणीसुद्धा घाबरायचं नाही. तुम्ही RTO कार्यालयात ही सार्वजनिक ठिकाणं आहेत, पब्लिक प्लेस आहेत, जनतेच्या कामासाठी आहेत आणि बिनधास्त व्हिडिओ बी करायचे. तुम्हाला जर ते म्हणत असतील मी करत नाही, पैसे दे, याऊ दे, त्याऊ दे, काहीसुद्धा नाही. आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही ज्याला आपण व्हेरिफिकेशन म्हणतो, तुम्ही गुरूंच्याकडे जाणार आहे, माझं काय ऐकणार नाही, हे बी तितकंच कराय. पण तिथं जर तुम्हाला शब्द बोलले ना, एजंट कोण आहे, तुला काय करायचं आहे एजंट काय, अशा भाषेतच बोलायचं, साहेब तुम्हाला काही एजंटची गरज नाही, मी त्याला 50 रुपये बी देणार नाही, माझं मी ऑनलाईन भरलं आहे आणि माझं मी पासिंग करणार आहे, मला ऑनलाईन पासिंगच करायचं आहे. रिक्षावाल्यांनी कणखर बनलं पाहिजे, खिशाला पेन लावा आणि चेसीपर्यंत तुमचं तुम्ही स्वतःनं काढा. आणि जर तिथं तुम्हाला काय ते त्यांचं तुम्ही काय घेत नाही म्हणून तुम्हाला काय म्हणले हे नाही चाल, कोण साहेब आहे, साहेबाचं नाव सांग, जा डायरेक्ट साहेब कसा पास करत नाही बघता येईल. हे मात्र लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ करायला बी शिका, ऑनलाईन मेल करायला शिका. जनतेनं कुणी आता घाबरायचं नाही. घाबरतोय आपण, हे साहेब काम करत नाही. अहो साहेबाला काम तिथं येऊन करावं लागेल, जो करत नसेल तो बी साहेब काम करेल, हे बी लक्षात ठेवा. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जिथं व्हिडिओ आपले दिसले, मुछवले दिसले की व्हिडिओ पुरा ऐकायचा आणि द्यायचा शेअर करून आणि काम करत राहायचं. काय त्याच्यात घाबरायचं आहे तेव्हा. धन्यवाद.